गुड मॉर्निंग, मी मनाली. न्यूज एटीन लोकमत मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. दिवसभरातल्या आत्ताच्या या क्षणाच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीलाच आत्ता कोल्हापुरातनं एक ब्रेकिंग बातमी येते आणि बातमी आहे कोल्हापुरामध्ये दोन कोरोनाग्रस्त रुग्ण आढळून आलेले आहेत. आपण पाहतोय आत्ताची ही सगळ्यात महत्त्वाची आणि ताजी बातमी येते ती म्हणजे कोल्हापुरात कोरोनाचे दोन रुग्ण आढळलेले आहेत. तर कोल्हापूर जिल्ह्यात कोरोनाचे हे दोन Positive रुग्ण असून एक पुरुष आणि एका महिलेची कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह आलेली आहे. तर कोल्हापूर शहरामध्ये आणखी एक व्यक्ती पॉझिटिव्ह सापडलेली आहे. पुण्याहून कोल्हापुरात आलेल्या या व्यक्तींना कोरोना झाल्याचं सध्या तरी निष्पन्न झालेलं आहे आणि त्यामुळे जिल्हा प्रशासन देखील सतर्क झालेलं आहे. अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्यासोबत आहेत. संदीप, आपण पाहतोय कोल्हापुरामध्ये दोन रुग्ण पॉझिटिव्ह आढळून आलेले आहेत. काय अधिक माहिती मिळते? जिल्हा प्रशासनाकडनं आता अधिक काय खबरदारीची उपाययोजना केली जाते?
कोल्हापूर जिल्ह्यात म्हणाली कोरोनाची एंट्री झालेली आहे असं म्हणता येईल, कारण हे पहिलेच दोन पेशंट आहेत ज्यांना कोरोनाची लागण झालेली आहे. यापूर्वी कोल्हापूर शहरासह जिल्ह्यामध्ये एकही रुग्ण आढळला नव्हता. आपल्याला माहिती आहे की सांगली, सातारा आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरी हे चार जिल्हे लागून आहेत, त्या भागांमध्ये पॉझिटिव्ह रुग्ण आढळले होते, मात्र कोल्हापूरमध्ये एकही रुग्ण आढळला नव्हता. पण पुण्यामधून एक युवक चार ते पाच दिवसांपूर्वी कोल्हापूरमध्ये आला होता. तो नोकरीनिमित्त पुण्याला असतो आणि त्या आल्यानंतर त्याची सी पी आर रुग्णालयात तपासणी करण्यात आली, त्याचे स्वॅब पाठवण्यात आले होते आणि काल रात्री उशिरा त्याचा जो अहवाल आहे तो पॉझिटिव्ह आलेला आहे. त्यामुळे तो कुणाकुणाच्या संपर्कात आला होता किंवा त्याचं घर ज्या भागामध्ये आहे तिथं आता क्लस्टरिंग केलं जाणार असल्याचं पोलिसांकडून आणि आरोग्य खात्याकडून सांगण्यात आलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, इस्लामपूरमध्ये जे दहा ते बारा रुग्ण आतापर्यंत आढळलेले आहेत त्यांच्यापैकी एक एक मुलगी आहे, एक तरुणी आहे एका गावातली कोल्हापूर जिल्ह्यातल्या. ती तरुणी त्या इस्लामपूरमधल्या जे पॉझिटिव्ह रुग्ण आढळले होते त्यांच्या संपर्कात आली होती, कारण ती त्यांची नातेवाईक आहे आणि ती इस्लामपूरमधून कोल्हापूरमधल्या त्या एका गावामध्ये आली होती आणि तिचे देखील स्वॅब पाठवण्यात आले होते. तिचे तिची देखील टेस्ट जी आहे ती पॉझिटिव्ह आलेली आहे. सध्या तिच्यावर मिरजमध्ये उपचार सुरू आहेत आणि जो तरुण पॉझिटिव्ह सापडलेला आहे त्याच्यावर कोल्हापूरमधल्या सी पी आर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यामुळे नागरिकांनी आता खबरदारी घेणं गरजेचं आहे, कारण कोल्हापूरमध्ये यापूर्वी एंट्री झाली नव्हती. त्यामुळे आता जिल्हा प्रशासन सतर्क झालेलं आहे आणि आवा-, नागरिकांना आता आवाहन देखील केले जाते की काळजी घेण्याचं. म्हणाली.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहून त्यांनी काळजी घेण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाकडनं करण्यात येते. नागरिकांनी घरीच राहणं हा एकमेव यासाठी पर्याय आहे, तरच तुम्ही सुरक्षित राहू शकणार आहेत. संदीप, या संपूर्ण माहितीबद्दल धन्यवाद आणि या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या जाणून घेत राहणार आहोत. त्यानंतर औरंगाबादमधनं सुद्धा एक मोठी ब्रेकिंग बातमी येते आणि औरंगाबादमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. औरंगाबादमध्ये नमाज जो आहे ती आता मस्जिदमध्ये सामूहिकरित्या अदा केली जाणार नाही, फक्त मौलाना इमाम आणि मस्जिदमधील दोन कर्मचारीच नमाज अदा करणार असल्याचं कळतंय. आणि कोरोनाच्या पार्श्वभूमीवर हा अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. कोरोनाची राज्यातली वाढती संख्या पाहता औरंगाबादमध्ये हा एक मोठा निर्णय घेतलेला आहे. आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्यासोबत आहेत. तर सिद्धार्थ, आपण पाहतो एक महत्त्वपूर्ण निर्णय औरंगाबादमधल्या मस्जिद तिथनं समितीनं घेतलेला आहे. काय अधिक माहिती मिळते?
मनाली, निश्चितच हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय, कारण आपल्याला माहित आहे शुक्रवारी मस्जिदीमध्ये जे आहेत मुस्लिम बांधव एकत्रित येऊन मोठ्या संख्येने येऊन त्या ठिकाणी आज शुक्रवारची नमाज अदा करतात. मात्र आज पहाटे सकाळीच जो आहेत मौलाना मदनी यांनी जाहीर केलेलं आहे की मस्जिदीमध्ये कुणी येऊ नये. मस्जिदीमध्ये असलेले इमाम आणि तिथले दोन कर्मचारी हे तिघच फक्त एकत्रित जे आहे मस्जिदीमध्ये नमाज अदा करतील आणि बाकीच्या मुस्लिम बांधवांनी जो निर्णय झालेला आहे त्याचा हे करावा आणि आपापल्या घरीच बसून ही आज शुक्रवारची जी पवित्र नमाज असते ती अदा करावी असं आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि याबद्दल अनेक लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे, त्यामुळे आपणही आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे सांगूया की आज कोणत्याही मस्जिदीमध्ये सामूहिक नमाज पडली जाणार नाही, हा मौलानाचा निर्णय आहे आणि प्रत्येकाने आपापल्या घरी बसून जो आहे हा या निर्णयाची अंमलबजावणी करावी आणि आपापल्या घरूनच जे आजच्या ज्या काही नमाज असतात त्या घरूनच अदा करण्यात याव्यात असं मौलानाचं आवाहन आहे, ते मुस्लिम बांधवांनी पालन करावं.